आजपासून राज्यामध्ये बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी नेवासा तालुक्यातील परीक्षा केंद्रावरती जाऊन पोलीस बंदोबस्ताची पाहणी करून परीक्षा केंद्रामध्ये केवळ परीक्षार्थी विद्यार्थीच प्रवेश करतील याबाबत सक्त सूचना दिल्या आहेत. परीक्षा केंद्रावरती कॉपी पुरवणं किंवा उपद्रव करणं हा नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे गंभीर गुन्हा आहे, याची जाणीव देखील त्यांनी करून दिली. पालकांना परवानगीशिवाय परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश न करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत.
आज दहावी बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. सर्व विद्यार्थी आणि पालकांना सूचना आहेत, कृपया परीक्षा केंद्र शाळा कॉलेज परिसरामध्ये विद्यार्थी आणि पालकांशिवाय कोणीही प्रवेश करणार नाही. इतर जे मुलं आहेत ज्यांची परीक्षा नाही आहे किंवा केंद्र नाही आहे अशा कोणत्याही मुलांनी शाळा कॉलेज परिसरामध्ये प्रवेश करू नये. तसेच बाहेरील मुलांनी विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी पुरवणं, परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करणं, खिडकीतून डोकवणं इत्यादी कृती आहे ती जी आहे ती अपराध आहे. त्यामुळं सर्व मुलांना, इतर बाहेरील मुलांना सूचना देण्यात येत आहे की आपली जर परीक्षा इथं नसेल तर कृपया आपण इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबू नये. दहावीच्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना पोलीस विभागाकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पोलीस विभागाच्या वतीनं परीक्षेसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्यात.
परीक्षा सुरू होत आहेत. सर्व विद्यार्थी, परीक्षार्थी, पालक आणि उपद्रवींना सूचना आहे, कृपया परीक्षा केंद्रामध्ये परीक्षार्थीशिवाय कोणीही प्रवेश करणार नाही. तसेच उपद्रवी मुलांना सक्त सूचना आहे की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करू नये. तसेच कॉपी पुरवण्याचा प्रयत्न करू नये. कॉपीबाबत शिक्षण विभाग व शासनाचे सक्त धोरण असल्याने जर आपण कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर आपल्यावरती कठोर कारवाई होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही परीक्षार्थीशिवाय कोणीही महाविद्यालय परिसरामध्ये प्रवेश करणार नाही. पालकांनी काही अंतरावर दूर थांबणे आवश्यक आहे. बारावीच्या परीक्षेच्या सर्व विद्यार्थ्यांना पोलीस विभागाकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.